हा.
नाही, तुला चांगली बोलतो ना लुच्चा लपंगा.
तर आज काय झालं, गणेशजीला बोलता बोलताना एक्स्ट्रा बोलून गेली, ज्याच्यामुळे गणेशजीला राग आला. कारण ते आता त्यांच्यामध्ये भरपूर सुधारणा झालेली आहे, मेहनतीचे काम करतात, पेशंटपर्यंत ते नाश्ता पोचवतात, चहा पोचवतात आणि अशात मी त्यांचं मन दुखवलं. तर आमचा डेलीचा विक्री ऐकून तुम्ही सुद्धा थक्क होणार की एवढ्याशा दुकानावर आम्ही एवढे मोठे पैसे कमावतो. गटारी अमावस्या करायची होती या माणसाने, गटारी अमावस्या हे केली मी गटारी अमावस्या, गटारातच लोटून दिलं असतं तुम्हाला. लई दिवसाच्या भांडणाचा व्हिडिओ टाकला नाही ना. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? सगळ्यात पहिले माझे जे आवडते चाहते आहेत ना त्यांनी लाईक करा राव. तुम्ही लाईक करता, कमेंट करत नाही, काही नाही. मला कसं समजणार की तुम्हाला माझा व्हिडिओ पाहायचा आहे? जर तुम्हाला माझा व्हिडिओ पाहायचा असेल तर प्रत्येकाने कमेंट करायची आणि लाईक करायचं, तरच मी नेक्स्ट ब्लॉग टाकणार, नाही तर मी टाकत नाही जाणार बाबा. एडिटिंग करावं लागते, एवढं साठी एवढं सारं तुमच्यासाठी शूट करावं लागते. इथं सकाळ झाली आणि सकाळ झाल्याबरोबर तुम्हाला माहिती आहे की नाश्त्याची ऑर्डर असते, कधी पोहा, कधी उपीट, कधी उपमा, असे वेगवेगळे ऑर्डर असते आणि पोह्यांचीच ऑर्डर जास्तीत जास्त येते. तर आज ना पंधरा प्लेट पोह्यांची ऑर्डर होती, जे की सकाळी सकाळी इथं गणेशजी बसले होते. कांदा वगैरे, कांदा, हिरवी मिरची, कोशिंबीर म्हणजे सांबार वगैरे ना तेच मला चिरून देतात. परंतु माझं तोंड ना थोबाड ना माझं चुपच बसत नाही कधी कधी. बोलण्याच्या ह्याच्यात ना माझा नवरा असा मित्रासारखा राहतो ना माझ्यासोबत, त्याच्यामुळे बोलताना ना कधी कधी गणेशजीला मी एक्स्ट्रा बोलून देते आणि त्याचा ना गणेशजीला भरपूर असा राग आला होता की आधी आधीसारखं मी राहिलो नाही, त्याच्यामुळे मला तू बोलताना तोंड सांभाळून बोलायचं नाही तर एका झापडीत तुझं तोंड फोडणार, असं गणेशजीने किती दिवसानंतर मला काल धमकी दिलेली आहे. आणि ऑलरेडी मी पण चुकलेली होती, जे की तुम्हाला समोर सांगणार आहे. तर इष्ट नाश्ता माझा तयार आहे, नाश्ता गरमागरम पोह्यांचा तयार आहे. चलो पोहेवाले पोहेवाले पोहेवाले. तर आता पॅकिंग झालेली आहे आणि आज होता संडे, तर संडे असल्यामुळे स्वराज तर माझा झोपलेला आहे, स्वराज झोपलेला आहे, त्याच्यामुळे मी निघालेली आहे पोह्यांचा डबा घेऊन गणेशजीसोबत. आणि तुम्ही बघू शकता स्वराज बेबी कसा मस्तपैकी झोपलेली आहे. संडे असल्यामुळे मी काही त्याला उठवलं नाही. मी बाहेरचा जो दरवाजा होता ना तो मस्तपैकी पक्का लावून घेतलेला आहे आणि मी आता जात आहे शॉपवर, म्हणजेच गणेशजीला घेऊन. आणि तिथं गेल्यानंतर आज ना पेशंटला चहा वगैरे नाश्ता वगैरे गणेशजी कसे देतात ना ते मीच तुम्हाला शेअर करणार आहे. परंतु तिथंसुद्धा गणेशजी ना तुम्हाला सांगते बालक बुद्धी आहे, त्यांना प्रत्येक गोष्ट ही सांगावी लागते तेव्हाच ते व्यवस्थितपणे पार पाडतात, बरोबर. आणि माझ्याशिवाय त्यांचं पान हलत नाही, कारण कसं आहे मित्र मैत्रिणी अजिबात नाही आहे त्यांना, जे काही आहेत मीच त्यांची मैत्रीण आणि मीच त्यांचा मित्र आहो. त्याच्यामुळे मैत्री दिवस आम्ही एकामेकासोबतच साजरा केला आणि आम्ही एकामेकाला शुभेच्छा दिला. तुमचं काय मत आहे ना ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर चला इथं स आम्ही निघालेला आहे शॉपवर.
शॉपवर आता पोहोचलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आणि भरपूर जणांना असं वाटते की ही खुल्यात जागा आहे, इथं वर्दळ नाही आहे, गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे तुमचं शॉपचं म्हणजे व्यवसाय होतो की नाही असं म्हण म्हणणं आहे. तर तुम्हाला मला सांगायचं आहे की स कमाई सांगायला नको, परंतु तुम्हाला सांगू खर्च बाकी सर्व वजा करून आम्हाला डेलीला चारशे किंवा पाचशे रुपये राहत आहे. आता जरी पाचशे रुपये रोज तुम्ही पकडला तर महिना काय होतो, पंधराशे रुपये महिना, म्हणजे पंधरा हजार रुपये महिना होतो. आता तुम्हीच लावा की सांगा, एखाद्या ठिकाणी जर गणेशजीने जॉब केला असता तर फक्त त्यांना आठ ते नऊ हजार रुपये मिळतो. जसे की ते आधी दाल मिलवर काम करत होते ना, तिथं त्यांना फक्त म्हणजे सकाळी ते आठला जात होते तर रात्रीच अकरा, साडे अकरा, कधी कधी तर बारासुद्धा वाजत होते त्यांना. आणि कधी कधी नाईट शिफ्टसुद्धा त्यांना करावं लागत होते. आणि एवढं करून त्यांना महिना काय भेटत होता तिथं, फक्त आठ हजार रुपये महिना. तर त्याच्यामुळे ते केल्यापेक्षा हे बरं आहे ना. नाही आपल्या कोणाला वजं उचलायची गरज नाही, आपल्याला कोणाची अरेराई ऐकायची गरज, स्वतः चालक आणि मालक.
असं म्हणता तुम्ही वर गेले की जोरानं म्हणा ना जरा.
हां,
चाय, पोहा, आलूबोंडा, रस्सा, समोसा
हम्म, आहे का एवढं तुमच्याजवळ?
काय तर आणून देतो मग मी. चाय एक नंबर झाली बा.
तर फायनली इथं आता ना गणेशजीचा चहा वगैरे तयार होता आणि वरचे पेशंट वगैरे आवाज देत होते. आणि कसं आहे, या याच बहाण्यानं ना म्हणजे पेशंटची सेवा पण सुद्धा करायला मिळते. कोण कसं असते, कोणी कसं असते. तर काही पेशंट म्हणजे लहान बाळांना ना पेशी वाढलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे भरपूर असे छोटे छोटे बाळ ॲडमिट होते. तर काही स्पेशल वार्ड होते, त्याच्यामध्ये स्वतः जाऊन तिथं म्हणजे डो डोअर वाजून वगैरे त्यांना नाश्ता पाणी द्यायचं होतं. तर मला हे माहीतच नव्हतं. मी ना दोन ते तीन ट्रे आमच्या घरी एक्स्ट्रा आहे आणि मला हे माहिती नव्हतं की गणेशजी म्हणजे अशा पद्धतीने देतात. आणि मी त्यांना वारंवार सांगत असते की ट्रेमध्ये चहा ठेवायचा, ट्रेमध्ये डिश ठेवायची आणि तेच पेशंटला द्यायचं. तर आता फायनली मी गणेशजीला आज घरी आल्यानंतर दोन ट्रे दिलेले आहे आणि त्यांना सांगितलं की ट्रे घेऊन जायचा आणि ट्रेमध्ये डिश ठेवायची, ट्रेमध्ये चहाचे कप ठेवायचे आणि नंतर पेशंटला द्यायचं, जेणेकरून आपल्याला पण सोयीस्कर वाटते आणि त्यांना पण सोयीस्कर होते, बरोबर ना. तर इथं म्हणजे डिश आणि ट्रे नसल्यामुळे माझ्या मिनी ब्लॉगला भरपूर लोकांच्या कॉमेंट आहे की तुम्ही ट्रे यूज करा, तुम्ही प्लेट यूज करा. तर हो, thank you so much तुम्ही सांगितलं. हे सुद्धा मला कालच म्हणजे दिसलं की गणेशजी अशा पद्धतीने नाश्ता देतात. मला ही गोष्ट माहितीच नव्हती की गणेशजी वॉर्डमध्ये जाऊन नाश्ता देऊन येतात. मला असं वाटलं की काय काही ते सांगत होते की काही पेशंट हे म्हणजे पेशंट लोकांना वार्डामध्ये घेऊन जातात आणि जे लोक त्यांच्यासोबत आहे ना ते आपल्या टपरीवर येऊन म्हणजे नाश्ता वगैरे करतात, बरोबर. तर तुम्हाला सांगते, आम्हाला डेलीला म्हणजे पाचशे ते सहाशे रुपयाचं सामानच घ्यावं लागते. कुरकुरे, बिस्किट, त्याच्यानंतर राधापुडी, मुखवास ह्या ज्या असतात ना सोपीच्या सोपीच्या गोड सोपीच्या पुड्या असतात ना त्या लोकांना लागतात. तर मग आम्ही बिस्किट पुडे, कुरकुरे, नमकीन, त्याच्यानंतर हे म्हणजे ठेवलेलं आहे. तर ते त्याच्यामुळे आमचा ना मस्तपैकी विक्रा होत आहे. आणि जरी वर्दळीचं ठिकाण नाही आहे तरी हॉस्पिटल खूप छान आहे, मोठं आहे, त्याच्यामुळे भरपूर असे पेशंट येतात. आणि बस झालं, चारशे पाचशे रुपये रोज आला तरी मी सफिशियंट आहे. माझ्या नवऱ्याची कमाई निघाली, बस झालं, बरोबर ना. कारण आपली हाव कमी होत नाही, हाव आपली वाढतच जात असते. तर फायनली आता इथं बाहेर आलेला हे जे डॉगी आपला आपण बघितला, हे डॉक्टर साहेबांचा डॉगी होता. आणि इथं आता पेशंटला आम्ही चहा नाश्ता देऊन आलेला आहो. तर एक गोष्ट अजून सांगायची आहे. बघा, तुम्ही लोक म्हणत होते की हा छोटा आहे, इथं गर्दी नाही आहे, हे नाही आहे, ते नाही आहे. तुमचं सर्व बरोबर आहे, दिसायला छोटा आहे, इथं वर्दळीचं ठिकाण तुम्हाला दिसत नाही, तुम्ही बघू शकता. काहीच म्हणजे इथं हे सर्व प्लॉटिंग आहे, घरं बांधणं चालू आहे इथं, म्हणजे नाही आहे. परंतु आपलं जे व्यवसाय आहे सर्व तो पेशंटच्या जीवांवर म्हणजे हॉस्पिटलच्या जीवावर आहे, बरोबर. आणि इथं डेलीला पेशंट येतात. मग तुम्हाला माहिती आहे, आल्या आल्या काही हॉस्पिटलमध्ये नंबर लागत नाही. काही लोकांना नाश्त्याची सवय असते, लहान मुलं हे कुरकुरे हे वगैरे मागतात. तर त्याच्यामुळं म्हणजे कालसुद्धा खूप छान असं प्रॉफिट झालेलं आहे, जे मी तुम्हाला सांगू नाही शकत, कारण ते सांगणे पण योग्य नाही. आणि भरपूर जण मला माझी जे केअर करतात ते सांगतात की ताई तुझं पेमेंट तू सांगत नको जात जाऊ. तुम्हाला सांगतो की एका माणसाची मजुरी म्हणा सहज निघाली, म्हणजे त्यांची मजुरी निघून त्यांनी मला जे मी दिलं होतं तर मलासुद्धा दीडशे रुपये दिलेले आहेत काल, म्हणजे तीनशे रुपये दिलेले आहेत. दीडशे त्यांनी ई एम आय भरली आणि दीडशे मला दिले होते. तर बघा, वर्दळीचं ठिकाण नाही आहे, परंतु पेशंटला नाश्ता चहा वगैरे आम्ही देत असतो. दुधाचं पाकिट संपलं होतं, तर त्याच्यामुळे गणेशजी गेलेले आहेत दुधाचं पॅकेट आणायला. आता फायनली ते दुधाचं पॅकेट घेऊन आले. पलटून घ्या, पलटून घ्या. जायची वेळ आलेली आहे, आता आम्ही जातो. आता हे याचं शॉप सांभाळतात, आपण घरी. ओके,
रोज एवढा जरी माल राहिला ना तर त्याला पाहून गिऱ्हाईक तिकडे येते, नाही तर मग तिकडे पैसे देऊन त्याला आणावं लागतं रोज तीनशे चारशे पर्यंत.
हो काय, चला आता मी जात आहे घरी, कारण स्वराज आहे घरी, त्याच्यामुळं जास्त वेळ थांबता येत नाही. ठीक आहे, तर चला.
तर फायनली मी घरी आले आणि घरी आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे स्वराज झोपलेला होता. तर स्वराजला मी उठवलं आणि उठवल्यानंतर स्वराजला सगळ्यात अगोदर ब्रश करून दिला, चहा बिस्किट दिलं, त्याच्यानंतर त्याला आंघोळ करून दिली आणि आंघोळ करून दिल्यानंतर इथं ना छत्रपती शिवाजी महाराज यांचा तो सॉन्ग ऐकत असतो आणि त्याच्यावरच अशी तलवार वगैरे चालवणं शिकत असतो. तर संडे असल्यामुळे आज टेन्शन नव्हतं. आणि नंतर मग सर्व घर आवरून घेतलं. घर आवरून घेतल्यानंतर पूजा वगैरे केली आणि सगळ्यात अगोदर ना मी डाळ भात केलेला आहे. आणि डाळ भात केल्यानंतर सगळ्यात अगोदर मी स्वराजला जेवण दिलेलं आहे. कारण कसं आहे, लहान मुलं असतात, त्यांना जेवायची सवय असते. शाळेत जातो तर तो कसा नऊ किंवा दहा वाजताच जेवतो, परंतु आता त्याला भूक लागली होती. तर मी ना म्हणजे काय झालं, मी तुम्हाला पण माहिती आहे की आधी ना गणेशजी असे एकदम भंटोल किंवा आवारा टाईप म्हणतो ना, मला आवारा किंवा भंटोल म्हणायचं होतं गणेशजीला, परंतु माझ्या तोंडाने ना चुकीन दोन शब्द निघून गेले आणि त्या गोष्टीचं खरंच त्यांना खूप असं वाईट वाटलं. आणि नंतर मला पण वाटलं की माझ्यासाठी माझा नवरा एवढी मेहनत करत आहे, ज्या व्यक्तीने उन्हात काम केलं नाही त्या व्यक्तीने माझ्यासाठी लस्सी विकली, ज्या व्यक्तीने कधी असं एक घमिलं म्हणा टोपलं म्हणा डोक्यावर घेतलं नाही त्या व्यक्तीने माझ्या म्हणजे मेहनतीचं काम केलेलं आहे आणि त्याच व्यक्तीला आज मी उतरून बोलली आणि मला ते म्हणजे जे शब्द बोलायचे नव्हते ना ते मी शब्द बोलून घेत गेली आणि त्याच्यामुळे ना त्यांना असं खूप वाईट वाटलं की आज मी एवढा दुरुस्त झालं, आज मी तुझ्यासाठी, तुझ्या म्हणजे आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी एवढे परिश्रम करतोय आणि आजही तुझ्या मनात माझी ती जुनीच इमेज आहे, नवीन इमेज क्रिएट करतच नाही आहे तू. ॲक्च्युली माझ्या मनात त्यांच्याविषयी ना भरपूर इज्जत आणि हे वाढलेलं आहे. कारण जो व्यक्ती, तुम्ही सांगा, जो व्यक्ती फक्त मित्र मित्र मित्र, सोशल मीडिया, इन्स्टा, फेसबुक.
बघा माझं पिल्लू कसं हातानं जेवण करते. अजून आणू का मग डाळ भात? हां खा, हळूहळू खा. तर स्वयंपाक झालेला आहे, देवपूजा पण झालेली आहे आणि इथं पोळ्या केलेल्या आहे. पोळ्या जडल्या कारण पाणी येत होतं आणि कपडे काढायला गेली होती म्हणून. इथं केलेली आहे सुक्या वांग्यांची भाजी शेंगदाणा कूट टाकून, भात केलेला आहे आणि डाळ, आणि ही भाकर आहे माझ्यासाठी. मस्तपैकी. ठीक आहे.
तो व्यक्ती माझ्यासाठी एवढं काही करतोय तर खरंच तो दुरुस्त झालेलाच आहे ना. परंतु कसं माझ मला असं बोलायचं नव्हतं मग, पण मी बोलता बोलता बोलून गेली. तर स्वराजला इथं मी जेवण दिलं आणि स्वराजला जेवण दिल्यानंतर लगेच मी पण जेवण करून घेतलं आणि मी जेवण के केल्यानंतर मी लगेच इथं गणेशजीचा डब्बा आता भरत आहे. तर मी केलं होतं सुक्या वांग्याची भाजी केली होती, डाळ भात केलं होतं आणि पोळ्या केल्या होत्या. तर सर्व जे आहे ना डबा मी पॅक करून ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि माझं पण जेवण आटोपलेलं होतं, जेवण आटोपलेलं होतं ना आणि आई ना बाहेर गेलेली होती, तर म्हटलं आई येईस्तोवर कसं आपला गॅस कट्टा वगैरे साफ होऊन जाते, तर त्याच्यासाठी मग मी राहिलेली भाजी वगैरे जी होती ना ते प्लेटीत काढून ठेवली, सर्व झाकून ठेवलेलं आहे. आणि खूप छान असा रिस्पॉन्स मिळत आहे. जरी तिथं गर्दी नसेल ना तरी व्यवसाय आमचा खूप छान पद्धतीने होत होत आहे. आज ना उद्या तो वाढणार.
तर इथं मी डब्बा घेऊन आलेली आहे. गणेशजी म्हणतात मी थोड्या वेळानं जेवणार. बघा म्हैशी वगैरे चरून आले इथं, बघू शकता तुम्ही.
चला, मी तर जात आहे घरी. गणेशजी आता बसलेले आहेत तिथं.
आणि किती दिवस झालं ना ढोल पथकात जाणंच होत नाही आहे, कारण की कसं आहे, एवढं पाणी पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळे तिथं प्रॅक्टिस करणे शक्य नाही आहे. मग मी थोड्या वेळ म्हणजे घरी आली, थोड्या वेळ आराम केला. एक आरुषीसाठी म्हणजे आरुषी आणि ती यशस्वी शिंदे आहे ना, तिच्यासाठी मी व्हिडिओ केला, अपलोड केला. आणि इथं संध्याकाळ झाली होती, तर संध्याकाळ झाल्यानंतर संध्याकाळचं माझं रुटीन चालू होऊन जाते. आणि आज ना आता गटारी अमावस्या आहे, तर त्याचा एक कॉमेडी व्हिडिओ बनवला होता. आणि गणेशजीला मी सांगितलं होतं की घरी येताना तुम्ही म्हणजे दाढी कटिंग वगैरे करून या, कारण श्रावण महिना होईपर्यंत मग दाढी कटिंग करता येत नाही आणि आपला व्यवसाय असल्यामुळे आपल्याला स्वच्छ राहणे खूप आवश्यक आहे. तर आता इथं संध्याकाळ
नाही आहे तुम्हाला काही माहित आहे का? तुमच्या ज्यानं माझं डोकं मॅटून आलं अर्ध
पागल माणसं डोकं मॅट नसते होत.
असं. हा गटारी अमावस्या करायची होती या माणसाने. गटारी अमावस्या हे केली मी गटारी अमावस्या, गटारातच लोटून दिलं असतं तुम्हाला.
लई दिवसाच्या भांडणाचा व्हिडिओ टाकला नाही ना. तर इथं तुम्ही बघू शकता संध्याकाळ झाली होती आणि संध्याकाळ झाल्यानंतर गणेशजी घरी आलेले आहेत आणि ते ना माझं एका म्हटल्यावर सर्व काही ऐकत असतात. तर इथं मी त्यांना बोलली होती की मला तुम्ही वर घेऊन जा दाखवा, तुम्ही मला असं उचलू शकता का? तर गणेशजीने खूप छान पद्धतीने असं मला वर उचलून पण घेतलं होतं. आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर कसं थोडंसं दोघांमध्ये बोलणं, कन्व्हर्सेशन होणंसुद्धा खूप आवश्यक आहे. अशा पद्धतीने आम्ही खेळून मिळून राहत आहोत आणि माझ्या संसाराला कोणाची दृष्ट लागू नये हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. तर गणेशजीने माझ्यासाठी आणली होती पेंड खजूर आणलं होतं आणि चहाचे कप वगैरे आणले होते आणि दूध आणलं होतं.
करतं का कमी गणेशजी? मैया का ॲडवाईस सल्ला आहे का पहिले तुम्ही आज ऐकून आले का?
सांग ना.
तुम्ही लोकांना तिथं नाश्ता चहा देता की नाही? आपल्या इथं ट्रे आहे ती एक्स्ट्रा, ते ट्रे घेऊन जात जा आणि त्या ट्रेमध्ये डिश ठेवून चहा ठेवून देत जा ते. चांगलं चांगलं नाही वाटत ते तसं तुम्ही खाली ठेवता आणि ते डिश मग त्याच्या हातात देता. हा
आणि खूप कमी जेवायचं होतं म्हणून मग गणेशजी बोलले की मूग डाळीची फोडणीची खिचडी करतं. तर मी इथं मस्तपैकी मूग डाळ टाकून बटाटा, टोमॅटो, कांदा, लसण वगैरे टाकून मस्तपैकी फोडणीची खिचडी केलेली आहे. आणि खिचडी केल्यानंतर आता आम्ही जेवण करायला बसलेलो आहोत. स्वराजना झोपला होता आणि नंतर मग आमच्या आवाजाने उठला. तर इथं आम्ही करत आहोत जेवण.
दीदी आली की अजिबात माझ्याजवळ यायचं नाही. हा, तू या पप्पाजवळच झोपायचं, ते तोंड पुसा ना त्याचं.
त्या पप्पाजवळ झोपतो तुझी दीदी आली बी. हा, अजिबात माझ्याजवळ यायचं नाही. मै स्वराच आहे मै लेकरू माय शायनो. आलं काय आता गणेशजी ऐकू? उद्यापासून ट्रेमध्ये लोकांना चहा नाश्ता वगैरे द्यायचं. आणि खूप भारी वाटलं मला की जो माणूस एवढा काय काय डाकू. <laughs>
तर मला त्यांना म्हणायचं नव्हतं ना, म्हणजे लुच्चा असं मी एक शब्द त्यांना बोलून घेत गेली आणि त्यांचं त्यांना खूप वाईट वाटलं. आणि ते मला बोलत होते की जर घरचेच असे आपल्याला बोलतील तर बाहेरच्या बाहेरचे तर बोलणारच ना. आणि हे गोष्ट ते एकदम व्यवस्थित आणि खूप छान बोलले, कारण मी त्यांना आधी एवढी बोलली ना म्हणून भरपूर लोक त्यांना अजूनही ट्रोल करतात, परंतु ते कोणाचं ऐकत नाही.
ते किती बरं वाटतं असेल गणेशजी? हा होय, तुम्हाला कसं वाटते सांगा, जाऊ द्या लोकांचं जाऊ द्या, तुम्हाला कसं वाटते
आणि त्याच्यामुळे मला मग मी त्यांची माफी वगैरे मागून मागून घेतली की सॉरी बाबा,
काय वाटणार आहे?
सांगा ना, कसं वाटते तुम्हाला?
माझी चुकी झाली.
करा लागतेस, काय करणार?
अरे मनातून सांगा ना कसं वाटते तर.
काय वाटणार? चांगलं वाटते, काय वाटतं?
हा
नाही, तुला चांगली बोलतो ना लुच्चा.
हा चांगलं झालं ना?
हम्म.
चला मग झोपा आता. उद्या श्रावण सोमवार आहे, कटिंग बिटिंग करून आला माझा नवरा, बघू शकता दाढी करून आला. मग गटारी पो गटारी अमावस्या झाली नाही तुमची आहे ना?
आता गटारी अमावस्या कावडले गेले, कावडले जाईल तेव्हा.
बरं,
गाडी केली.
तर चला, असा होता आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
चाल तोंडून या.